शिक्षण कसं चांगलं करून घेईल हे देखील ते कर्तव्य आहे. बऱ्याच पालकांना असं वाटतं की करल पोरगा अभ्यास, त्याचं तो बघल, त्याचं तो शिकल आणि होईल पुढे जाईल. पण मी तुम्हाला इथे सांगतो, जसं आज तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकला, त्याच पद्धतीने मी देखील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो. आज तुमचा शाळेतला गणवेश रंगीबेरंगी दिसतोय, पण आमच्या वेळी खाकी चड्डी आणि पांढरा शर्ट आणि वरती टोपी असायची. आज तुमच्या शाळेमध्ये माईक आहे, परत सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, कॉम्प्युटर आहे. आमच्या काळामध्ये ते काहीच नव्हतं. मी ज्या शाळेत शिकलो ती गावाच्या बाहेर शाळा होती, जिल्हा परिषदेची शाळा. जसं सरांनी सांगितलं की सातवीपर्यंतची शाळा आहे तसं, आणि आता तुमच्याकडे चौथीपर्यंतची आहे. तर आमच्या वेळी चौथीपर्यंतची शाळा राहिलेली होती आणि त्यानंतर आम्ही पाचवीपासूनच दुसऱ्या गावामध्ये शिक्षण घेतलं. मग जे आमचं मूळ गाव जे होतं त्या गावापासून आम्ही जवळपास तीन चार किलोमीटर जायचो चालत किंवा सायकलीने, आणि तिथे शिक्षण घेतलं. त्यानंतर काही दिवस मी हॉस्टेलला राहिलो. इयत्ता सातवी, आठवी, नववी, दहावी मी हॉस्टेलला राहिलो आणि हॉस्टेलला राहून मी शिक्षण घेतलं. हे सांगतोय का, तर पालकांनी देखील त्या गोष्टीत लक्ष घेतलं पाहिजे की आपण मुलांना कोणत्या शाळेत शिक्षण देतो हा जास्त विचार करतो. आजची पिढी जर बघितली तर सोशल मीडियाचा वापर असतो किंवा आधुनिकीकरण आहे, पण ह्याच्याबरोबर आपला मुलगा, आपली मुलगी कशा पद्धतीने शिकतायत, शाळेत जाऊन बसतायत का, शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांचं लक्ष आहे का, आपण त्याच्या शिक्षकांशी संवाद साधतोय का, शिक्षकांना विद्यार्थ्यांमध्ये काय गुण कमी आहेत, काय अधिक आहेत, खेळामध्ये कोणी एखादा विद्यार्थी असा असतं की खेळामध्ये विशेष प्रावीण्य मिळवतो, तर त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करतोय का, एखाद्या सब्जेक्टमध्ये असेल, चित्रकलेमध्ये आवड असेल किंवा आणि अदर कुठल्याही ऍक्टिव्हिटीमध्ये असेल, तर त्यासाठी आपण त्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. आज माझी मुलं देखील कुठल्याही सीबीएसई स्कूलमध्ये नाहीत किंवा माझ्या कुठल्याही मोठ्या आयसीसी बोर्डामध्ये, स्टेट बोर्डच्या शाळेमध्ये शिकतायत. फक्त एवढंच आहे की माझी माझा जॉब असा आहे, आज इथं उद्या तिथं असं, त्यामुळे त्यांची रोज शाळा बदलते. मग ह्याला काय पर्याय काय, दुसरा पर्याय का नाही? तर तुम्ही जर ज्या ठिकाणी शाळा शिकताय त्या ठिकाणी तुमचे शिक्षक तुम्हाला पहिलीपासून किंवा बालवाडीपासून चौथीपर्यंत मिळणार आहेत, बरोबर आहे ना? चौथीपर्यंत असतात ना इथे शिक्षक, आहेत का नाही? हा, ज्या पहिलीला होते त्या चौथीपर्यंत आहेत का दुसरीला वेगळ्या झाल्या, तिसरीला वेगळ्या झाल्या? तेच आहेत ना? आमच्या वेळी पण तसंच होतं. मग हे का असतंय का तर तुमचं त्या शिक्षकांसोबत झालेला संवाद आणि तुमच्या काय म्हणतो आपण कमजोरी, कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही कमी आहे. एखाद्याचं गणित चांगलं असतंय, एखाद्याचं मराठी कच्चं असतंय, एखादा इंग्लिशमध्ये चांगला असतोय, विज्ञानामध्ये कच्चा असतोय. हे अशा काही गोष्टी असतात ना, मग त्या गोष्टीतनं आपण पुढे कसं जायचं, मग ते शिक्षकांना बरोबर माहिती असते की हा या विद्यार्थ्याचं गणित कच्चं आहे, मग ते आपण पालकांना सांगूया. मग पालकांनी लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा गणितामध्ये थोडंसं कच्चा आहे, एक दोन तास त्याचा आपण एक्स्ट्रा अभ्यास घेतला पाहिजे गणिताचा. चित्रकलेचा कोण अभ्यास करतं, चित्रकलेमध्ये कुणाला स्केच नुसतं करायला चांगलं आवडतं, काही जणांना असं असतं की कलर भरायला आवडतात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात. उभा राहा, उभा राहा. नाव काय तुझं? पूर्ण नाव? हा, काय बघत होतास तू? काय मोजत होतास सांग. काय मोजत होतास सांग. सांग ना, तू बोट दाखवून काय मोजत होतास सांग. अरे सांग ना, मी काय मी रागवत नाही तुला, असंच विचारते, सांग काय आता करत होतास? बोट दाखवून काय मोजत होतास सांग. हा, मग काय, कितवीला आहे तू? हा, तिसरीला. बर, तर लक्ष द्या मित्रांनो, आपण काय काय इथं कोणत्या गोष्टीसाठी बसलोय याचा पण विचार करा. तुम्ही माझ्यासाठी बसलाय का? तुमच्या स्वतःसाठीच बसलाय ना? हम्म मी तुम्हाला इथे चार गोष्टी सांगितल्या तर तुमचा फायदा आहे का माझा फायदा आहे? तुमचाच आहे ना? मग मोबाईल कोण कोण वापरतं सांगा मला. सगळेच मोबाईल वापरते. खरं खरं सांगायचं, मी पालकांना उभा राहून विचारणार, का मोबाईल वापरायचं नाही? ते मोबाईलमध्ये वापरलं तर आपण चांगल्या गोष्टी लवकर घेतो का? नाही. काय करतो? वाईट गोष्टी आधी घेतो. तुम्ही मोबाईल अभ्यासासाठी घेता का? नाही घेत. कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन क्लासेस वगैरे व्हायचे, माहिती आहे ना तुम्हाला? मग त्यासाठी मोबाईल सगळ्यांच्याकडे होता, पण त्याचा वापर आता काय व्हायला लागलाय, चांगल्या कामासाठी होत नाही. मग युट्यूब, गेम अशासाठी वापर होतो. तुम्ही त्या मोबाईलचा वापर चांगल्या तंत्रज्ञानातल्या गोष्टी, आपल्या शिक्षणाच्या गोष्टी, आपण एखादा व्हिडिओ बघा, पण तो त्याच्यातून शिक्षण कशा पद्धतीने दिलं जातं, एखादी पोयम असेल, एखादा प्रोजेक्ट असेल, असतो ना प्रोजेक्ट एखाद्या शाळेमध्ये तुम्हाला सांगतात ना मॅडम, काय सांगतात? आकाशकंदील बनवा, हम्म किंवा एखादं कार्डबोर्डचं दुसरं काहीतरी ऍक्टिव्हिटी करायला सांगतात, सांगतात का नाही? एखाद्याला कुणाला झाड बनवून आणायला सांगितलं, मग ते बनवायचं कसं?
एक तर आपल्या डोक्यात आयडिया पाहिजे, नाहीतर कुणाला तर विचारलं पाहिजे, नाहीतर मग मोबाईल बघितला पाहिजे, हेच आहेत का नाही? पण ह्याच्यासाठी जो मोबाईलमध्ये एखाद्याने व्हिडिओ केलेला असेल तो पण त्यानं त्याच्या मनानं केला असेल, एकतर त्याच्या डोक्यात आयडिया आली असेल म्हणून तर त्यांनी ती कन्सेप्ट तिथे समाजापुढे मांडली की नाही. मग तशा तुमच्या डोक्यात आयडिया ज्या येतात त्या आयडिया तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगा, तुमच्या पालकांना सांगा. आणि पालकांनी सुद्धा हेच केलं पाहिजे की मुलांच्या डोक्यामध्ये चांगल्या आयडिया कुठल्या आहेत त्या तुम्ही जाणून घ्या आणि त्याप्रमाणे त्यांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. तुम्ही जर असा वाव देत गेला तर मुलं त्या पद्धतीने हसत खेळत शिक्षण घेतील आणि सक्सेस होतील. तुम्ही जर विद्यार्थ्यांना जर प्रत्येक गोष्टीत बॉदरेशन दिलं, मारहाण केली, चिडचिड केली तर मुलं काय होतात, आजच्या पिढीत जर बघितलं तर मुलं निगेटिव्ह गोष्टीकडे आकर्षित जात आहेत. तर पालकांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, आपला मुलगा कोणत्या क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. जर तो एखाद्या विषयामध्ये कच्चा असेल तर तुम्ही स्वतः घेऊन त्याला बसलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आज आपल्याला जर एखादी गोष्ट येत नसती, विद्या असे बरेच पालक असतात की आमच्याकडे वेळ नाही किंवा आम्हाला काय जमतंय, अशा काही गोष्टी घडतात. तर तसं डोक्यात आपण ही कन्सेप्ट ठेवली नाही पाहिजे. आपण आपल्या मुलाला शिकवू शकतो, घडवू शकतो आणि त्यासाठी आपण ह्या प्रकारे मग पुढे जायचं, या प्रकारे काम करायचं. मुलांनी सुद्धा हे केलं पाहिजे की आपले शिक्षक, आपले आई वडील आपल्यासाठी चांगल्या गोष्टी सांगतायत आणि त्या चांगल्या गोष्टींचा तुम्ही आत्मसात करून तुम्ही अभ्यासामध्ये ती प्रगती दाखवली पाहिजे.
तुम्ही जर चोर पकडला आणि तो अ, तुम्ही जिथे कोंडता त्याला तिथून जर तो पळून गेला तर तुम्ही काय करता?
चांगला प्रश्न, चांगला प्रश्न, चांगला प्रश्न आहे.
माईक दे ना सर, माईक द्या सरांना.
तर त्यासाठी आपण बंदोबस्त व्यवस्थित लावलेला असतो आणि असा कोण चोर पळून गेला तर त्याला डबल पकडलं जातं. जर तो आमच्या लॉकअपमधनं गेला किंवा आपलं जे जिल्ह्याच्या ठिकाणी येरवड्याला जेल असतंय तिथनं पळून गेला तर त्याच्यावर पळून जाण्याचा वेगळा गुन्हा दाखल केला जातो, पण तो कधी ना कधी तर सापडतोच.
तुम्हाला पोलीसच का व्हावंसं वाटलं?
माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, त्यामुळे मला देखील असं वाटायचं की आपण सामाजिक सेवेमध्ये काम करावं. त्यासाठी मी सुद्धा माझं शालेय जीवन झाल्यानंतर कॉलेजचे शिक्षण घेतलं आणि मी एम बी ए करत होतो. त्यावेळी मी पोलीस कॉन्स्टेबलची भरतीला किंवा इतर कुठल्याही परीक्षेला उतरायचो आणि हे करत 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 मी एम पी एस सीचा अभ्यास केला आणि एम पी एस सीच्या माध्यमातून मी पी एस आय झालो.
छान, हा, अगदी छान.
तुम्ही चोरांना इतक्या लवकर कसं काय ओळखता?
तू आई वडिलांना लपवून कुठली गोष्ट केलीस का? केलीस का सांग? नाही? हळूच कधी असं चॉकलेट खाल्लं, हा कॅडबरी खाल्ली, असं काय केलंस का कधी? नाही. बरं, समजा तू एखादी चूक केली असतील तर आई वडिलांना कसं सांगायचं, त्यांच्यापासून कसं लपून राहायचं, त्यासाठी तू काय करतेस? काय करतेस सांग, सांग ना. त्याच्यातच तुझं उत्तर आहे. बघ, एखादा चोर असतो ना, गुन्हेगार असतो, तो गुन्हा केल्यानंतर त्याच्या मनामध्ये भीती पण असते की आपण काहीतरी चुकीचं केलंय आणि मग ते आपण त्यापासून लपून राहायचं, कुठं तर पळून जायचं. असे काही असतात गुन्हेगार की ते त्यांची प्रवृत्ती, आपला पुरावा कुठं ना कुठं तर ठेवून जातात आणि ते नक्कीच कळतं. आज नाही कळालं उद्या कळलं, चार दिवसांनी कळलं, असं कळून जातं ते. आलं लक्षात? मग त्यामुळे आम्हाला लक्षात येतं की ही चोरी कुणी केली असेल, तसं त्यावरून आपण तिथपर्यंत जातो. गुन्हेगारांना शिक्षा देण्याचं काम न्यायालय करतं आणि एखादा गुन्हेगार पकडतो, त्याने कशा पद्धतीने चोरी केलेली आहे, गुन्हा केलाय, त्याचा पुरावा आम्ही गोळा करतो आणि तो पुरावा आम्ही कोर्टामध्ये सादर करतो आणि कोर्टात त्याची सुनावणी होती. त्याच्यामध्ये साक्षीदार, पंच हे सगळे लोक येतात, ज्याच्या बाबतीत गुन्हा घडलाय ते पण येतात आणि त्यांच्या समोर ते सगळे विचारतात एकमेकाला प्रश्न. मग त्यावेळी कोर्ट ठरवतं, हा यानं खरंच गुन्हा केलेला आहे, मग कोर्ट त्याला शिक्षा देतं. समजलं? बरोबर आहे की नाही? सरांनी सांगितलेलं नाही हेच प्रश्न विचारायचे आणि याच विद्यार्थ्यांनी विचारायचे. हा.